आंबा, पेरू, चिकू, पेरू. ए पेरू ये. ए पेरू ये. अयो. आंबा, पेरू, चिकू, पेरू. आज मस्त शेतात आलो. आज मस्त शेतात आलो आणि मस्त पेरू खाते झाडाचे तोडून. इकडं मस्त पेरूची झाडं आहेत, चिक्कू, रामफळ, लिंबू. ॲक्च्युली लिंब काढायला आलो आम्ही, पण बऱ्याच दिवसानंतर मस्त शेतात फिरतो, त्यामुळे पेरू दिसले तर Orignal पेरू खातोय. हम्म. आंब्याची पण झाडं आहेत, मस्त पेरू पण आहे. मस्त कधी कंटाळा आला की मस्त शेतात फिरायला यायचं, मस्त पेरू खायचे मस्त. आणि तिकडे मस्त झाडाच्या मागे सनसेट होतोय इकडे. ह्या छान वाटलं तर मस्त पेरू काढतो, लिंब, आणि मग घरी. साडेपाच वाजता संध्या. पेरू. अरे मी आलो आणि पेरू भेटला. चांगला आहे ना?
हम्म हम्म घ्या. चांगलं. पाणी नाही म्हणून ते असे कच्चेच चांगले लागतात, लई नरम झालेले आहेत, गोड लागत नाही.
हम्म.
अयो, किडके पण आहेत रे काही काही. हे आलंय ना रे
हे काळी हळद पाहिली का नाही? काय आली आता. ही आहे, तिकडली आली तरी.
काळी हळद. कोण नान? आपण आले लिंबू गोळा करायला. मस्त लिंब आहे तिथे अशी झाडाला, तेवढीच लिंब खाली. लिंबो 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 ए ए
रोज लिंबू लागतं आम्हाला.
अरे लिंबू आहे का काय एवढी लिंबू आहे. चिक्की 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 चिक्की
आधी वर पेरू घेऊन ये मग पहिले घेतो.
या ना.
हम्म.
ये खाली आहे, खाली आहे. काय एवढी ओरडायला लागली ती एवढी? बोर किती जाऊ शकतो पुढच्या.
झाडं काय वरतीच गेले त्याला, तुरीच्या शेंगा फारच कमी आहेत,
हम्म.
फक्तच वरती गेलेत.
आहेत का?
हा, पण वरती येत रे बघ, बरंच वरती आल्यावर खालून डायरेक्ट म्हणजे थोडक्यात ते शेंड्यालाच आल्यासारखं.
आहेत का? बरंच वरती येते. हा.
हा सागरी किनारा खुशी.